जय शिवराय मित्रांनो, आज आपण जाणार आहे भैरवगड. सुरुवातीलाच अकोले पेट्रोल पंपावर अगोदर पेट्रोल टाकून घेतलं. त्यानंतर राजूरला आलो. राजूरला थोडाफार नाश्ता केला. राजूरनंतर निघालो भैरवगडाच्या दिशेने. राजूरकडे जाणारा जो रस्ता आहे तो चांगला आहे, बऱ्यापैकी रस्ता आहे. सोबत पब्लिक होती, त्यातलाच हा संदीप. जाताना बऱ्यापैकी रस्ता घाटातूनच आहे. तुम्ही म्हणशाल काय स्टंट मारू राहिले, स्टंट नाही, रस्ता चुकलो होतो. तेवढ्यात समोरून लालपरी आली. तसं शिरपुंजेला पोचलो आणि तिथं नाव नोंदणी करून घेतली, कारण जे तालुक्याचे लोक आहे त्यांच्यासाठी इथं फ्री आहे. इथं फक्त नाव वगैरे टाकून आधार कार्ड दाखवावं लागतं. आधार कार्ड दाखवल्यानंतर ते तसेच आपल्याला नाव टाकून सोडतात, पैसे द्यायची गरज पडत नाही. गडाकडे जाण्यासाठी जो रस्ता लागतो तिथं सुरुवातीलाच गेट आहे. बऱ्यापैकी चांगलं वातावरण आहे आणि धुकं भरपूर आहे. थोडेफार सिनेमॅटिक शॉट घेतले, कारण चांगलं वातावरण दिसत होतं, पाणी वगैरे. आणि सुरुवातीला गडाच्या जे खालचं म्हणजे पायथ्याशीच आहे हे सगळं. तुम्ही जर गेले तर सुरुवातीलाच तुम्हाला हे पाणी वगैरे लागेल. थोडाफार छोटासा तलाव आहे. गडाच्या खाली पार्किंगला बऱ्यापैकी जागा आहे.
तर आज आपण आलेलो आहे
मला येऊ दे ना, बोला बोला.
तर श्री क्षेत्र भैरवनाथ देवस्थान शिरपुंजे म्हणजेच भैरवगड. आणि आज आपण जाणार आहे भैरवगडावर. तर चला.
चला तर सुरू करूया आपला ट्रेक.
आणि अशा पद्धतीने स्टार्टिंगलाच पायऱ्या गायब आहे. पब्लिकचं चढायचं काम चालू आहे. आणि कस काय ना जरा माग धबधबा आहे, तर भाऊ म्हणतो माझा पण फोटो काढा.
भेटायला काय कुठे चाललो काय लगेच?
आज एवढे पळाले, अजून टाइम घेतलं.
हा, अजून तर बरंच बाकी.
कस काय, आत्ताशी सुरुवात आहे, थोडाफार दम लागलाय आम्हाला, जास्त नाही.
थोडाफार हवेचा आनंद घेताना. चल भाऊ, इथं फाटत फाटत चालले, दुसऱ्यांना आडू आडू बोलू राहिली. बॅगी बॅगी वजन जपाना बॅगेचं विशाल भाऊला त्यांच्या. इकडे बघा सर. हॅलो.
हॅलो भाऊ, बघे फोकस. हाँ, हेलो गाइस, ये मेरा मामा का लड़का है और ये नेरल से आए. आपको नेरल तो पता ही होगा, यहाँ से 200-400 किलोमीटर दूर है. वो पैदल नहीं आया, वो ट्रेन पकड़ के आए.
धन्यवाद.
बोल ना भाऊ, फक्त फोकस ठेव.
हात हाय हॅलो.
आणि अशा प्रकारे तुम्ही बघू शकता
नमस्कार मित्रांनो.
सोपा रस्ता दिलाय सोडून. विशाल भाऊच्या काय मनात आलं काय माहिती, चाललाय.
ट्रेक म्हणल्यावर सोप्या गोष्टी करणं हे चुकीचं आहे.
त्यांचं म्हणणं असं आहे, ॲडव्हेंचर आणि थ्रिल शिवाय मजा नाही. असं कॅमेरा समोर कॅमेरामन झाले असे धापा टाकी द्या का मजा नाही फार. हा हा, खालचा नजारा बघू शकता. बऱ्याच वरती आलोय नाही म्हणता म्हणता कच्च्या रस्त्यानी. इथून पुढं शिड्या सुरू होत दिसत आहेत. बघू आता कितपर्यंत शिड्या. चांगले. तर पायऱ्या लागल्या हो, जरा आनंद होता ना विशाल भाऊंला आणि निखिल भाऊंला सुद्धा.
तुम्ही बघू शकता सुरुवातीलाच पायऱ्या लागलेल्या आहे आणि वातावरण दाखव आणि ते नाव पण दाखव, तिथे नाव बघ, गडाचं नाव दिलेलं आहे, खूपच छान प्रकारे लिहिलेलं आहे.
अजून एवढं वर गेलो कोण असेल राव.
मग काय सर, तुम्हाला नाही.
विशाल भाऊ म्हणून राहिले लावा ताकद, पण मग त्यांना कोण सांगणार, मागची ताकद आधीच यूज झाली.
हा
त्यामुळं आता त्यांनी तिकडचा रस्ता न घेता आधारस्तंभ घेतला.
ते बघा, ते दाखव, तेव्हा ते दाखवते,
या आधाराने वर चढू राहिले.
ते बघ, ते
थांबा, काहीतरी दाखवू राहिले, आपण पाहू पहिले. हा,
चंद्रकोर आहे, चंद्रकोर.
कसं आहे, ओके मध्ये. डिहायड्रेशनचं शिकार होऊ नये त्यामुळं थोडं हायड्रेट ठेवायची एक स्टेप पुढे.
आमची प्रयत्न आमचा पायऱ्या सुरू झालाय आणि तुम्हाला मी वर गेल्यावर दाखवणार आहे पायऱ्या कशा आहे.
पाणी प्या, दाडू नाही, पाणी प्या.
पब्लिक वर चढतीये, पण मी आपलं गुगलला बघितलं होतं पायऱ्यांची उंची, तर चला तुम्हाला दाखवतो मी.
गेल्याशिवाय नाही करणार. चला,
मग काय, तर अवतार पाहू शकताय, मोजून पायऱ्या दाखवू. मी मोजले, अंदाजेच मोजले, 196 काहीतरी पायऱ्या आहे. आणि सरांनी आम्हाला गोलीगत धोका दिलाय. सर म्हटले एवढ्याच पायऱ्या आहे, तर तुम्ही तिकडे दाखवू शकता, अजून याच्यापेक्षा जास्त पायऱ्या आहे.
खिंड चढून गेली का अजून पण पुढे पायऱ्या लागतात.
तर
ही खिंड चढून गेली का पुढे एक वाट जाते ती भैरवगडावरती आणि एक दुसरी वाट जाते ती घनचक्कर गडाकडे. घनचक्कर का म्हटलं जातं? कारण पाऊल वाट नाही तिथे किंवा धुकं जास्त असल्यामुळे, हाय अल्टिट्यूडला असल्यामुळे आपण तिथे बऱ्याच जणांची चुकभूल होते वाटेची. घनचक्करची वाट ही या साईडनी त्या टोकाला जायचं आहे आपल्याला आणि भैरवगड आपण चढणार आहे या खिंडीतून चढल्यावर डाव्या साईडला. चला.
त्या गाय बघा तिकडं.
हा, ते गाय बघा.
त्या गाय कॅमेरा दिसणार नाही.
हा.
दोन वाटा दिसते, इकडे एक, इकडे एक. ही कोणती आहे? ही घनचक्करला जाणारी वाट आहे आणि इकडची जी दिसतीये वर ती भैरवगडाकडे जाती. तर फॉलो मी.
फॉलो विशाल भाऊ.
पब्लिक म्हणते आपल्याला नॅचरल शावर खाली आंघोळ करायची. म्हणलं जा बा, नॅचरल शावर तुम्हाला बघायचं आहे का? ह्या इकडे खाली बघा पाणी पडतंय. हे बघ सर पुढे गेले, ते कॅमेऱ्याला जरा धुकं लागलं आपल्या, त्याच्यामुळं काय जास्त दिसत नाही. आणि भाऊ व्हिडिओच्या नादात बघा किती कष्ट घेऊन राहिलाय, कॅमेरा आपल्या पाण्याखाली जाऊ राहिलाय. आणि अशा प्रकारे हा नॅचरल शावर आहे. भाऊ खूपच राडा करून राहिलाय.
कॅमेरा पाणी आलं सगळे.
मोकार भिजलोय कारण जरा म्हणलं सिनेमॅटिक शूट बीट घ्यावा. या पाण्याखाली घुसलो होतो आणि भाऊचे हाल झालेले आणि कॅमेऱ्यात पाणी येत रे. चला काम चालू आहे. मागं आपला भाऊ दिसू शकतो तुम्हाला. आणि वातावरण कसं काय मागचं? हे इकडचं साईडचा हा घनचक्कर लिहिलेलं आहे. आणि आम्ही जो चढतोय तो भैरवगड आहे. काय घनचक्र? हा सॉरी घनचक्र. भाऊ थंडी ना कुडकुडू राहिलाय तरी भाऊचं व्हिडिओ काढायचं काम चालू आहे आणि सर पण व्हिडिओचा आनंद घेत आहे. आणि इकडे भैरवगड आहे, वर जायचंय पुढं अजून, समोर दिसतंय. इकडे घनचक्कर आहे, घनचक्र काहीतरी आहे इकडं, काहीतरी वेगळं दिसतंय आणि खूपच छान काहीतरी आहे. छान म्हणजे भारीच. आंघोळीसाठी विषय खोल कुंड टॉपला आले भैरवगडच्या आणि विषय खोल कुंड. हे भाऊची ओळख करून देतो. केरळ पॅटर्न.
आडवाडी पॅटर्न. भाऊ बघू शकता तुम्ही, एवढ्या वर आलाय तरी भाऊला नेटवर्क आहे. कोणतं सिम आहे काय माहिती, आम्हाला तर नाही भाऊ. हे नेहमी सारखंच पाण्याची टाकी आहे, याला काय पाणी लागलं नाही. इकडे बघू शकता.
बोर खाल्ला होता, ते बोर मध्ये पाणी
हा ना, पाईपात पाणीच नाही आलं. इकडे भरपूर आहे. नजारा कस काय, हा, विषय खोल भाऊ. पाण्याचे टाके आहे, पण वर आल्यावर भरपूर टाक्या आम्हाला दिसलेल्या आहे. म्हणजे अंदाजे बोललं जातं किंवा म्हणतात तिथं 20 पाण्याच्या टाक्या आहे. आम्हाला एक 10 एक भेटले. बऱ्यापैकी वातावरण आहे, खालचं सगळं वातावरण दिसतं इथनं आणि सगळं धुके. इथं कॅमेऱ्यात काय दिसत नाही धुकं, म्हणजे समोर जर बघायला गेलं तर साईडचं काही दिसत नाही. आणि अनेक प्रकारची आमची गर्दी बघू शकता तुम्ही, पाण्याची लहर बिहर एकच नंबर आहे. आणि वर जी मजा आहे ती खरंच बघण्यासारखी आहे. तर सगळी पब्लिक आली. हा, इकडे मंदिराजवळ आलेलं आहे. वर भैरवनाथाचं मंदिर आहे. भाऊ घंटा वाजवण्यातच व्यस्त आहे वाटतंय. आणि एंट्री अशी भैरवनाथाची. खाली लोकेशन दाखवतो तुम्हाला मी. छोटस मंदिर आहे मस्त. आणि इकडं आपला भाऊ आणि इकडं पण एक दरवाजा आहे मंदिराला आणि ह्या साईडला पण एक आहे. छान वातावरण आहे. चढ उतार आहे, पाणी आलेलं आहे मध्ये. ते मस्त वातावरण एकच नंबर.
विशालचा फोन लागत वाटत.
अबे मामाच चोकरा आहे हो.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आलेलो आता भैरवगडावरती आणि विशाल भाऊंनी तुम्हाला माहिती दिलेलीच आहे, ती ऐका तसं या ट्रेक सक्सेसफुल होईल तुमचा.
नमस्कार, राम राम, वडक्कम, सत श्री अकाल.
धन्यवाद. कस काय वातावरण? खाली तर बेकार दिसते एकदम, सगळे का पाणी पाणी. इकडे थोडा तलाव आहे छोटासा. पब्लिक चालली वर. भैरवगडाच्या टोकाशी जाणार आहे आता आम्ही. भाऊ काय करतोय काय कळत नाही, व्हिडिओ काढतोय. सॉरी सॉरी. आला सर.
हे बाहेर होते आपण.
अरे आणि पब्लिक आपण भैरवगडावर आहे, टोकावर आहे.
धुकं इथं.
खूप नाही, मरणाचं दुःख आहे. चालत चालत तिथं आम्हाला काय दिसत नाही.
एवढा बिळात आहे का तो?
अरे तिथं नॉर्मल नॉर्मल असं नाही का, थोडं थोडं जवळ जवळ दिसतंय फक्त.
याच्यात गेलं मग सर. जाऊ दे सर, पाणी नाही याच्यात गेलं.
पब्लिक बसली हो, मजा घेते फुल.
बाबा
रिव्हर्स वॉटरफॉल म्हणू शकतो आपण, कारण वारं उलटं फिरतंय आणि सगळं पाणी आहे तोंडावर येऊ राहिले. पब्लिक काय फोटोसाठी येडी झाले आता. फोटो काढा, फोटो काढा, फोटो काढा, सगळ्यांचेच आवाज चालू आहे. बघू आता काय होतो विषय. पब्लिक सगळी तिकडे उभी आहे.
मागच्या व्हिडिओ माहिती घेतला बॅग तिथं कॅमेऱ्यामध्ये जाय.
रिव्हर्स वॉटरफॉल म्हणू शकतो आपण याला, कारण इकडनं सगळं पाणी उलटं फिरतंय आणि एकच नंबर वातावरण आहे, काय विषय नाही.
बाबा लय माझी आली बाई.
सगळं धुकं धुकं आहे, आता धुकं कमी झालंय. बहुतचा हाय घेऊन टाका. इकडे कुंड आहे, हे सगळ्यात मोठं आहे माझ्या हिशोबाने. आमच्या योद्ध्याने डायरेक्ट डोक्याला पट्टी बांधली, आता मावळ्यांवानी डायरेक्ट गड सर करणार आहे भाऊ. इकडे बघू शकता जलकुंभ नाव लिहिलेलं आहे आणि जे हरिश्चंद्रगडावर आपण बघितलं होतं सेम त्याच पद्धतीने बांधलेलं आहे. ते छोटंसं आहे आणि खूपच छान दिसते. हे बाजूचा आपला जो भैरवगड झालेला आहे आणि आता आपण तिकडं चाललेलो आहे. ना बेकार. इकडं आपले दोन टगे बसले, फोटो काढायला ते. बाकीची पब्लिक आमची वर अजून फोटोच काढते, काय विषय नाही, काढू द्या. चला आपण जाऊया खाली. कस काय धुकं खतरनाक. पब्लिक चालली खाली. रस्ते दोन आहे, एक इकडे जातोय आणि एक तिकडे जातोय लेफ्ट साईडला. तर इकडे बघून घेत आहे वातावरण कसं काय, त्याच्या अंदाजानुसार पुढे जायचा विचार करणार आहे. चला.
जेवण करतोय आम्ही मित्रांनो, या जेवायला.
आम्ही
चला मित्रांनो, आता आम्ही चाललो घरी. मित्रांनो, वाट हरवली आमची आता.
भाऊ टेन्शन मध्ये आला डायरेक्ट.
सापडून आलो वाट. किती वाजले रे बाळा?
पब्लिक बॅक करा. ट्रेकिंगला आले ना, ट्रेक सारखं काहीतरी करायचं म्हटलं, चला मग काहीतरी करू. सर म्हटले चला आपण दुसरीकडच्या रस्त्याने उतरू. तर भाई पब्लिक बघा कशी उतरू राहिली. तो रस्ता दिला सोडून इकडे काय गुरांच्या रस्त्याने उतरू राहिली. भाई पोरं सगळे गेले पुढे निघून. माझ्या हिशोबाने म्हणजे सगळ्यांच्याच हिशोबाने तिथनं आपल्याला जायचंय असं वाटतंय. ये पब्लिक चालली ती सगळी वाट जनावरांची, इकडनं माणसंच राहतात सगळे. आणि आमचा नेरळ वाघ बघू शकता तुम्ही कस काय इथून वर एवढा आहे.
इथूनच ते बाहेर निघत आहे. इकडे अरे मागे थोडं.
इथून जेव्हा जातो आपण तेव्हा हे दिसत नाही, पण उतरताना ह्या बाजूने आम्ही आलो, ह्या साईडनं हा पूर्णपणे दिसतोय.
हा.
आणि तो धबधबा वरून सुरू झालेला आहे तर खालपर्यंत सगळा दिसतोय. त्याबरोबर हा पण एक धबधबा आहे, हा मागं दाखवू बरं. हा एक आहे, हे दोन धबधबे सोबत दिसतोय आणि तो खूपच भारी दिसतोय.
तिकडे गेला काय?
आपण चढलो होतो त्या पायऱ्यांनी, इथे पायऱ्या दिसत असतील तुम्हाला, अंदुक अंदुक थोडं झूम करतो.
चांगलं त्यांना आले गाडून. जेवण नाही.
या पायऱ्यांनी चढलो होतो आपण वरून. हा भैरवगड करून काय रे हे, याचं नाव काय?
छत्री काय?